Hello everyone, welcome to my EARTH Kids channel. मराठी भाषा दिन, मराठी भाषा गौरव दिवस केव्हा साजरा करतात? उत्तर, 27 फेब्रुवारी रोजी साजरा करतात. मराठी भाषा गौरव दिवस कोणाच्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? उत्तर, प्रसिद्ध कवी विष्णू वामन शिरवाडकर. कुसुमाग्रज कोणाला म्हणतात? उत्तर, विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज असे म्हणतात. कुसुमाग्रज म्हणजे काय? उत्तर, कुसुमच्या अगोदर जन्माला आलेले आहेत म्हणून कुसुमाग्रज म्हणतात. मराठी राजभाषा दिवस केव्हापासून साजरा करतात? उत्तर, 1 मे 1965 पासून साजरा करतात. मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी कोणी अथक प्रयत्न केले? उत्तर, प्रसिद्ध कवी वि. वा. शिरवाडकर. वि. वा. शिरवाडकरांचा जन्मदिवस केव्हा असतो? उत्तर, 27 फेब्रुवारी रोजी असतो. मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय केव्हा घेण्यात आला? उत्तर, 21 जानेवारी 2013 रोजी घेण्यात आला. वि. वा. शिरवाडकर कोण होते? उत्तर, नाटककार, कथाकार, कादंबरीकार, कवी आणि समीक्षक होते. मराठी भाषा दिनाला अजून काय म्हणतात? उत्तर, जागतिक मराठी भाषा दिन असेही म्हणतात. मराठी राजभाषा दिवस आणि मराठी भाषा गौरव दिन सारखे आहेत का? उत्तर, सारखे नाहीत, वेगवेगळे आहेत. मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा दिन हा 1 मे रोजी साजरा केला जातो, तर मराठी भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? उत्तर, वि. वा. शिरवाडकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. वि. वा. शिरवाडकरांचा जन्म दिवस कोणता आहे? उत्तर, 27 फेब्रुवारी 1912 आहे. वि. वा. शिरवाडकर यांचा मृत्यू केव्हा झाला?
उत्तर, 10 मार्च 1999 रोजी झाला. वि. वा. शिरवाडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर, रंगनाथ शिरवाडकर होते. वि. वा. शिरवाडकरांचे मूळ नाव काय होते? उत्तर, गजानन होते. गजानन रंगनाथ शिरवाडकर यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे का बदलले? उत्तर, त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्यामुळे त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे ठेवले. वि. वा. शिरवाडकरांना किती भाऊ आणि किती बहिणी होत्या? उत्तर, 6 भाऊ आणि एकच लहानी बहीण होती. वि. वा. शिरवाडकरांच्या काही कविता संग्रहाचे नावे सांगा. उत्तर, अक्षरबाग, किनारा, चाफा, मराठी माती इत्यादी. वि. वा. शिरवाडकरांच्या काही नाटकांची नावे सांगा. उत्तर, नटसम्राट, आनंद, किमयागार, देवाचे घर इत्यादी. वि. वा. शिरवाडकरांच्या काही कथासंग्रहाचे नावे सांगा. उत्तर, एकाकी तारा, अंतराळ, प्रेम आणि मांजर इत्यादी. वि. वा. शिरवाडकरांच्या काही कादंबऱ्यांची नावे सांगा. उत्तर, कल्पनेच्या तीरावर, जान्हवी, वैष्णव इत्यादी. आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या EARTH kids चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलला हिट करा, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.